आपलं गमावलेलं तारुण्य परत आणण्यासाठी आणि कायम तरुण राहण्यासाठी एका कपलनं भयंकर कांड केलंय, ज्यात महिलेच्या पतीचा मृत्यू झालाय. उत्तर प्रदेशच्या लखनौमधील हे धक्कादायक प्रकरण आहे. काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तरुण राहण्यासाठी एका कपलनं 8 वर्षाच्या मुलीचं अपहरण करून काळ्या जादूच्या नावानं तिची हत्या केली. पोलिसांनी आरोपी महिलेला अटक केली, तर तिच्या पती सोनूचा मृतदेह त्याच्या अटकेपूर्वीच सापडला. चौकशी दरम्यान आरोपी महिला जुगनूनं सांगितलं की आम्ही सुमारे 4 दिवसांपूर्वी एका तांत्रिकाला भेटलो होतो. त्यांनी म्हटलं होतं की जर तुम्ही मुलाचा बळी दिला तर तुम्ही कायमच तरुण राहाल. पती सोनूनं मुलीचं अपहरण केलं आणि पूजा केली. मग त्यानं एक पवित्र धागा बांधला आणि तिला मारून टाकलं. नंतर पोलिसांना मुलीचा मृतदेह आढळला. बांगडीची पेटी बांधण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या दोरीवरून हा खून उघडकीस आला. मुलीला बांधण्यासाठी वापरलेला दोर सोनूच्या सायकलला बांधलेला आढळला. सोनूच्या घराजवळील CCTV मध्ये ती मुलगी दिसली. सोनूची पत्नी मुलीशी बोलताना दिसली. सोनू देखील मुलाची पाठलाग करताना दिसला. सोनू तिला आपल्या सायकलवरून मुलीला घेऊन जाताना दिसला. पोलिसांनी त्याला चौकशीसाठी बोलावलं. सोनूच्या पत्नीनं हत्येची कबुली दिली. जेव्हा सोनू जोशी पोलीस स्टेशनमधून परतला तेव्हा तो घाबरला होता. नंतर त्याचा मृतदेह घरात आढळला. सोनू राजस्थानचा रहिवासी होता आणि दुब्बग्गा परिसरात राहत होता. पोलिसांनी गुन्ह्यात वापरलेली सायकल आणि इतर वस्तू जप्त केल्या आहेत.